नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. हे पहा, आपल्या इन्क्युबेटरमशिनमधली पिल्लं निघलेली आहे मित्रांनो. साधारण आज एकवीसवा दिवस आहे व दहा पिल्ले निघलेले आहे. आता हे पिल्ले आपण कोंबडीला कशा पद्धतीने सांभाळण्यासाठी देणार आहे ते पाहणार आहे पाहणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो. पहा, अशा पद्धतीने आपण हे पिल्ले धरणार आहे मित्रांनो. आपण एक चार पाच दिवसापूर्वी एक कोंबडी चार पाच अंड्यावर बसवून दिली होती मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपण आता हे पिल्लू तिच्या खाली सोडून देणार आहे. अशा पद्धतीने आपण गावरान कोंबडीला हे पिल्ले सांभाळण्यासाठी देणार आहे. आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व कुक्कुटपालनविषयी व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.